देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 25. वसिष्ठ विश्वामित्र कलह आणि दाशराज्ञ युद्ध. कधी नव्हे ते वसिष्ठ ऋषी आज चिंतेत पडलेले होते. अरुंधती त्यामुळे काळजीत पडली होती. असं कधी होत नसे. सतत ज्ञानसाधनेत मग्न असलेले वसिष्ठ सरस्वतीच्या काठी बसून नवनव्या रुचा रचत आणि यज्ञात म्हणत तेव्हा सर्व ऋषीवृंद त्यांच्या महान प्रतिभेनं भारावून जात. त्यांच्या रुचा म्हणजे साक्षात इंद्र वरुणाच्या अंतःकरणातून थेट वसिष्ठांच्या मुखात अवतरले आहेत असं त्यांना वाटे. आर्यांचा बलशाली राजा सुदासाचे ते मुख्य पुरोहितही होते. वसिष्ठांना सर्वत्र सन्मान होता. आणि आज त्यांनी चिंता करावी असं काय घडलं? अरुंधतीच्या मनाला हाच प्रश्न छळत होता. ती शेवटी वसिष्ठांजवळ आली. ते चिंतामग्न बसलेले होते. तिनं त्यांना हलवून भानावर आणलं आणि म्हणाली, नाथ, आपण आणि चिंतेत? असे काय घडले आहे की ज्यांच्यामुळे सर्व सृष्टी प्रफुल्लित होते तेच वसिष्ठ आज चिंतेत आहेत? वसिष्ठ सावरून बसले. अरुंधतीच्या चेहऱ्यावरील तेजाळ शांत आभा त्यांना नेहमीच प्रिय वाटत आली होती. त्यांचं आपल्या पत्नीवर निरातिशय प्रेम होतं. अरुंधती वसिष्ठ हे जणू नक्षत्र आणि त्याची पाठ राखण करणारा जणू ताराच अशी लोकात धारणा होती. तिला पाहताच त्यांच्या प्रक्षुब्ध झालेल्या चित्तवृत्ती जरा शांत झाल्या. ते म्हणाले, मला वाटते पुरुरव्याची हत्या करून आम्हा आर्यांची काही चूक झाली आहे. त्यात विष्णूने महाबळीला पाताळात जायला भाग पाडल्याने असुरही देवांवर आणि आर्यांवर संतापलेले आहेत. आम्ही शत्रू वाढवून घेत आहोत की काय? असे झाले तर आर्य धर्माचे काय होईल? त्यात इकडे झरथृष्टाचे असुर आर्यांना तापदायक होत असताना आम्हा आर्यातही फूट पडते आहे की काय असा मला संशय यायला लागलाय. हे काही चांगलं चिन्ह नाही. हे ऐकून अरुंधतीही जरा काळजीत पडली. या भागात आर्यांच्या अनेक टोळ्या होत्या. त्यांची राज्य होती, पण तरीही त्यांच्यात अभेद्य असं ऐक्य होतं. जवळपास प्रत्येक राजाचा एक प्रमुख पुरोहित होता. सारे वेदमंत्र आणि यज्ञ आपला धर्म मानत, इंद्रवरुणाला मुख्य दैवत मानत आणि युद्धात त्यांच्याच प्रार्थनेनं यशही मिळवत. आर्यांना सतत युद्धही करावी लागत, कारण मुळात या भागात असंख्य जमातींच्या टोळ्या आपापलं वर्चस्व प्रस्थापित करायला.
Sample complete. Ready to continue?